नमस्कार, मी दक्षता पाटील. जय Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जर तुम्ही आज मुंबई Pune एक्सप्रेसवेवरून प्रवास करणार असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज म्हणजेच 28 मे रोजी मुंबई Pune एक्सप्रेसवेवर दुपारी 12 ते 1 दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे. या एक्सप्रेसवेवर दिशादर्शक फलक लावण्याचं काम करण्यात येतंय, त्यामुळेच हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. दुपारी 12 ते 1 दरम्यान हा ब्लॉक असणार आहे. तर या वेळेत तुम्ही नेमका कोणत्या मार्गाने प्रवास करू शकता पाहूया. ब्लॉकच्या कालावधीत तुमच्याकडे प्रवास करण्यासाठी दोन पर्याय आहेत. मुंबई Pune द्रुतगती मार्गावरून जर Mumbai हून पुण्याकडे येत असाल तर या वाहिनीवर हलक्या वाहनांसाठी कळंबोळी येथून तुम्हाला डाव्या बाजूला वळून कळंबोळी सर्कलहून मुंबई Pune राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 या मार्गावरून मार्गस्थ होता येईल. किंवा मग Mumbai हून पुण्याकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना तुम्हाला कळंबोळी येथून डाव्या बाजूला वळून कळंबोळी सर्कलवरून कळंबोळी डी पॉइंट, करंजाडे, पळस्पे येथून फिरून तुम्हाला पुढे मुंबई Pune राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वर येता येईल आणि मग पुढे मार्गस्थ होता येईल. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला कोन ब्रिज वरून वळून द्रुतगती महामार्गावर पुढे Pune वाहिनीवर मार्गस्थ होता देखील येणार आहे. तर ही माहिती तुमच्या उपयोगाची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पाहत राहा Jai Maharashtra News.